या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, चालणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा, या कलंकित मंत्र्यांचा राजीनामा. घोटाळेबाज सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांची हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आष्टीत आज दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता जन आक्रोश आंदोलन छेडण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत आष्टी परिसर दणाणून सोडला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख सुभाष भाऊ राऊत, मनसे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर, शिवसेना शेतकरी सेना तालुका प्रमुख देवसिंग बिपेन, शिवसेना शहर प्रमुख महेश एकशिंगे, युवासेना तालुका प्रमुख शिवप्रसाद जाधव, शिवसेना तालुका संघटक ज्ञानदेव मुटकुळे, शिवसेना गटप्रमुख रामदास मोहिते, शिवसेना उपतालुका प्रमुख अक्षय सापते, गटप्रमुख काळे पाटील, युवासेना शहर प्रमुख रंगनाथ आजब, सोमनाथ खिळे फौजी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
चालवणाऱ्या मंत्र्यांचा, करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा झालाच पाहिजे.
आज माननीय बाळासाहेबजी ठाकरे साहेब यांना प्रथम अभिवादन करून माननीय उद्धवजी साहेब आणि आदित्यजी साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रात जन आक्रोश आंदोलनाचे हाक दिल्यामुळे आम्ही आज जन आक्रोश आंदोलन आष्टी येथे करत आहोत. जन आक्रोश आंदोलन करण्याचा हेतू नेमकं या शासनाने चाललेले हेळसांड, लोकांची दिशाभूल, लोकांचे वागणूक न देणे, लोकांवर अन्याय करणे, लोकांना भूलथापा मारून चालणे, अशा अनेक या शासनाच्या विरोधात तक्रारी असून मंत्र्यांनी चाललेले भ्रष्टाचार, कलंकित झालेले मंत्री यांना सोबत घेऊन चाललेलं सरकार यांच्या विरोधात आज आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे ह्या शासनाने त्वरित या कलंकित मंत्र्याचे राजीनामे घेऊन तात्काळ चांगले मंत्री देण्यात यावेत, याकरिता महाराष्ट्रातून आम्ही आक्रोश व निदर्शने व मोर्चाच्या आंदोलनाच्या सहाय्याने त्यांच्यापर्यंत हा प्रभाव पाडण्यासाठी आंदोलन करत आहोत. तरी या शासनाने याची जर दखल घेतली नाही तर यापुढील आंदोलन यापेक्षाही मोठ्या स्वरूपाचं करून रास्ता रोको करण्यात येईल. तसेच या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचा जिल्हा अध्यक्ष. आज शिवसेनेच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी पूर्ण पाठिंबा देत आहे. हे सरकार तर तसं पाहिलं तर राज्यपालांनी बरखास्त केलं पाहिजे. आजची जर पावसाची परिस्थिती पाहिली तर 349 तालुक्यापैकी 225 तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आहे आणि याच्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे. सरकारचं लक्ष फक्त निवडणुका, निवडणुकीतून पैसा आणि पैशातून सत्ता. या ठिकाणी जे काही सरकार स्थापन झालंय त्या सरकारमध्ये अनेक मंत्र्याचे अवैध धंदे आहेत. त्याच्यामध्ये बार असतील, डान्स बार असतील, तुम्हाला सांगतो मटक्याचे अड्डे असतील, असे अनेक जे व्यवसाय आहेत त्यांचे हे नंबर 2चे व्यवसाय आहेत ते आता उघड होत आहे. या सरकारला लाज वाटली पाहिजे आणि तसं पाहिलं तर या सरकारला लाज वाटणार नाही, कारण हे EVMचं सरकार आहे, EVMच्या जीवावर निवडून आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळं ह्या सरकारला कसलीही लाज लज्जा राहिलेली नाही. यांना जर थोडी शरम बाकी असेल तर यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली पाहिजे. यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय गेल्या 6 महिन्यामध्ये. ज्यावेळेस विधानसभेचा प्रचार चालू होता त्या प्रचारादरम्यान सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती आणि याच राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार तो सांगतो 31 मार्चला शेतकऱ्यांना की ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलंय 31 मार्चच्या अगोदर कर्ज भरा. यांना लाजा कशा वाटत नाहीत? 72,000 कोटीचा सिंचन घोटाळा होतो, तो उपमुख्यमंत्री होतो. काय चाललंय काय महाराष्ट्रात? ह्या महाराष्ट्राची संपूर्ण वाट या सरकारने लावली. त्यामुळं या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या आंदोलनाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी पाठिंबा देतो आणि या सरकारला जर लाज असेल तर त्यांनी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी.
या महाराष्ट्र सरकार मंत्रिमंडळात असे मंत्री येत, मंत्र्यांचे नाव घ्यायला सुद्धा लाज वाटते. एक डान्स बार मंत्री आहे, एक भोंदू बाबा मंत्री आहे आणि दुसरा पैसे खोके मंत्री आहे. काय मंत्रिमंडळात मंत्री आहे, यांना जनतेचं पडलंच नाहीये. एक वाचवतोय आपले एक आपली डान्स बार वाचवायला गाई गाई वाचवा आणि बाई नाचवा, काय धंदा आहे डान्स बारचा. आणि दुसरा पैसे घेऊन बसतोय अर्धनग्न अवस्थेत, ते पण काय महाराष्ट्राला लाज वाटाय जोगे मंत्री येत या मंत्रिमंडळात. त्यांचा राजीनामा या मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे. या या आंदोलनातून एवढंच सांगतो की मंत्र्यांचे राजीनामे घ्यायला पाहिजे सरकारने. काय मंत्री येत.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः जय महाराष्ट्र. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बद्दल आंदोलनं चालू आहे आणि आज आष्टीमध्ये आंदोलन घेण्यात येत आहे, कारण भ्रष्ट मंत्र्यांच्या विरुद्ध हे आंदोलन आहे. कारण कोण रम्मी खेळतोय, कोणाचे काळे धंदे चालते, कोणी डान्स बार चालवतोय. या सरकारचं काय चाललंय हे प्रथम जनतेला कळायला पाहिजे आणि हे घोटाळेबाज सरकार बरखास्त व्हायला पाहिजे. आणि सरकारने शेतकऱ्यांची पूर्ण दिशाभूल केलेली आहे, कारण सत्तेवर येताना म्हणले की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, तर ते कर्जमाफी त्यांनी केलेली नाही. त्यांनी कर्जमाफी केली पाहिजे आणि नाही केले तर त्यांनी सर्वांनी खाली का खुर्च्या केल्या पाहिजेत. जय महाराष्ट्र.